देत माईक हँड ओव्हर टू माननीय सचिनजी.
जागतिक महिला दिनाच्या सर्वांना, खास करून पुरुषांना खूप खूप शुभेच्छा. कारण हा जागतिक महिला दिवस आहे, तो साजरा पुरुषांनी केला पाहिजे असं मला आवर्जून वाटतं. कारण स्त्रियांना मान देणं हे पुरुषाचं कर्तृत्व आहे आणि त्याचं पुरुषार्थ जो आहे तो त्याच्यातच आहे असं मी मानतो. इथं हा शो आयोजित केल्याबद्दल डॉक्टर सुरेखा अभय देशमुख यांचे मी आभार मानतो. तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण संस्थेला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा की तुम्ही हा सिनेमा ज्याचं नाव स्थळ आहे त्या सिनेमाच्या मागे उभे राहिलात. त्यामागे तसा मी पण उभा आहे आणि मी फक्त एका शो पुरता नाही आहे, मी पूर्ण सगळे जितके शोज आहेत त्या सगळ्या शोजमध्ये मी या सिनेमाच्या मागे उभा आहे, कारण हा सिनेमा तसा आहे. हा सिनेमा मला खूप आवडला म्हणून मी याच्या मागे उभं राहायला तयार झालो. की आपण कुठल्याही सिनेमाच्या मागे असं नाही उभं राहू शकत, जोपर्यंत तो अर्थपूर्ण असला पाहिजे तेव्हाच आपण उभे राहू शकतो. जयंतनी खूप मेहनत घेतलेली आहे हा चित्रपट बनवण्यात, लिहिण्यात आणि त्यानंतर बनवण्यात. त्यांनी या सर्व कलाकारांकडनं काम काढून घेतलेलं आहे आणि ते कसं काय केलंय बाबा ते तू जाणे, तुझ्याकडे काय काय जादूची छडी आहे की काय आहे माहिती नाही. एक तर या चित्रपटाचं नशीब इतकं चांगलं की असे कलावंत मिळालेत की ज्यांनी उत्तम काम केलं, ज्यांनी आतापर्यंत याआधी कधी कॅमेरा फेस केला नव्हता, त्या लोकांनी असं काम केलं. म्हणजे असं कसं होऊ शकेल? चित्रपट पाहिल्यानंतर तुम्हाला हा प्रश्न पडेल की असं कसं हो, हे ह्यांनी कधीच कॅमेरा फेस केला नाही, यांनी ऍक्टिंगची कधी ट्रेनिंग घेतली नाही. बरं, दिग्दर्शक म्हणून हा जयंतचा पहिला सिनेमा आहे, निर्माती म्हणून शेफालीचा हा पहिला सिनेमा आहे. हे सगळं पहिला सिनेमा कसं आहे? 10-12 सिनेमा झाल्यानंतर कुठेतरी कदाचित जमणाऱ्या या गोष्टी आहेत, त्या तुम्ही पहिल्या सिनेमालाच केल्या. ह्याचं नवल आहे, मला पण आहे आणि प्रेक्षकांना पण ह्याचं अप्रूप त्यांना वाटणार आहे. आणि म्हणूनच हा सिनेमा माझ्या मते लागण्याच्या आधी सक्सेसफुल आणि यशस्वी झालेला आहे. आता बाकीचं सगळं काम तुमचं आहे. मी तुम्हाला सर्वांना विनंती करेन की हा चित्रपट पाहिल्यानंतर तुम्हाला जे काय मनात वाटतं ते कृपया आपल्या जवळच्या सर्व लोकांना सांगा. त्यांच्यापर्यंत हा निरोप पोहोचला पाहिजे की तुम्ही सिनेमागृहात जाऊन, चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट पाहावा. एक आनंदाची अजून एक गोष्ट सांगतो, हा तर शो डॉक्टर देशमुखांनी आता आयोजन त्याचं केलेलं आहे, आयोजित केलेलं आहे, पण इथलाच आजचा नमस्कार, इथलाच City Pride कोथरूडचाच जो संध्याकाळचा शो आहे आजचा, तो ऑलरेडी 50%हून जास्त फुल झालेला आहे आणि तो अजूनही बुक माय शो मध्ये त्याचे तिकीट्स जे आहेत ते लोक घेत आहेत. हा प्रतिसाद या चित्रपटाला मिळतोय. लोकांना हे माहीत असून सुद्धा की त्या 6च्या शोला मी येणार नाहीये, त्यामुळे मला त्याचा आनंद जास्त आहे. अशाच प्रकारे ह्याचे हाऊसेस भरत राहो आणि हा चित्रपट जास्तीत जास्त लोकांनी पाहावा. म्हणजे जे लोक म्हणतात ना, अरे काय यार मराठीमध्ये काय वेगळं आजकाल काय होतच नाही, कोणी काय करतच नाही, हे बघा मग तुम्हाला कळेल. पण न बघता बोलू नका, एवढंच फक्त माझं म्हणणं आहे. जागतिक महिला दिनाच्या तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. तुला सुद्धा. जास्त वेळ उभी राहिलीस तर तुझ्याकरता स्थळ बघेन मी. हा, खूप खूप शुभेच्छा. असेच आनंदी राहा, हसत राहा आणि मराठी सिनेमे पाहत राहा. धन्यवाद. आणि अजून एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की डॉक्टर देशमुखांनी या शोचं आयोजन तर केलंच, पण त्याचबरोबर आमचे ओम ग्राफिकचे सागर आणि नेहा यांचं मी कौतुक करू इच्छितो की त्यांनी पुढाकार घेतला आजच्या दिवशी, म्हणजे महिला दिनाचा औचित्य साधून यांनी आम्हाला एका मॉडर्न कॉलेजमध्ये सुद्धा हे घेऊन गेले आणि तिथे सुद्धा महिलांची भेट करून दिली आणि असा हा शो आज आयोजित केला. त्याबद्दल सागर, नेहा तुमचे खूप खूप आभार. असेच तुम्ही मराठी चित्रपटाच्या मागे उभे राहा, फक्त आमच्याच नाही सगळ्या मराठी चित्रपटाच्या मागे जितक्या होऊ शकेल तितक्या, कारण ही मराठी चित्रपटसृष्टी माझी आहे बरं का. हा, यात काम करणारे सगळे आहेत ते माझे फॅमिली मेंबर्स आहेत. आणि एका छोट्याशा चुकीची दुरुस्ती करू इच्छितो. मी जेव्हा कामाला सुरुवात केली तेव्हा माझं वय 5 होतं, 7 नाही. म्हणजे हळूहळू माझं वय वाढतंय, असं 5चं 7 झालं नाही, 5 होतो. आणि तेव्हापासून मी हे सगळं पाहत आलेलो आहे, चित्रपट पाहत आलेलो आहे, प्रोजेक्शन पाहत आलेलो आहे, स्क्रीन पाहत आलेलो आहे. पण प्रेक्षकांची जी मजा असते, जादू असते, त्यांच्या हातात जो आशीर्वाद असतो, जी ताकद असते, ती कोणाहीकडे नसते. त्यामुळे त्या ताकदीला मला आवाहन करायचं आहे आणि या चित्रपटाला भरभरून आशीर्वाद द्या अशी विनंती करायची आहे. Thank you.
धन्यवाद सर. खरं तर भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचं वाक्य आहे, पण इथे स्वामींच्या रूपात कोण असेल तर ते माननीय सचिन जे आहेत, कारण ते ज्यांच्या पाठीशी उभारतात तो चित्रपट सुवर्ण काळाच्या पुढच्या सगळ्या कक्षा रुंदावत आंतरराष्ट्रीय ख्याती प्राप्त होतो हे सर्वश्रुत आहे. कारण फक्त आणि फक्त प्रसिद्धी आणि चित्रपटाचा दर्जा याचं दुसरं नाव म्हणजे माननीय सचिन पिळगावकर आहे. जोरदार टाळ्यांचा कडकडाट होऊन जाऊ देत.
आणि अर्थातच जयंतजीसाठी जसं माननीय सचिनजी म्हणाले तसं पहिलंच इतकं छान चित्रपट आणि त्यांचं हे बालक आहे, त्यांचं मूल आहे हे पहिलं चित्रपटसृष्टीमधलं, तर त्यांच्यासाठी जोरदार टाळ्यांचा कडकडाट होऊन जाऊ दे. आणि मी माईक देते आहे जयंतजींना, त्यांना विनंती करते की त्यांनी दोन शब्द बोलावेत.
दोनच बोला, पिक्चर सुरू करायचं.
दोनच बोलतो. हां, धन्यवाद. ॲक्च्युली जास्त वेळ नाही, त्यामुळे मी बोलतोय. मला सर्वात आधी महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा.